राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 9 ऑगस्ट 2025 सकाळचे 9:30 वाजल्यात. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक आनंदाची बातमी. केंद्र शासनानं रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच देशभरातील महिलांना एक मोठी भेट दिली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरवर अनुदानात मोठी वाढ करण्यात आली असून यासाठी 12,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीमध्ये पुढे घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याच्या हवामान प्रणालीनुसार मान्सूनचा आस असलेला पट्टा उत्तरेकडंच आहे. मात्र राज्यात विदर्भापासून दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातून कर्नाटकपर्यंत एक कमी दाबाच्या पट्ट्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे राज्यात काही प्रमाणात गडगडाट आणि पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. कालप्रमाणे आजही बुलडाणा, दक्षिण वाशिम, परभणी, हिंगोलीचे काही भाग, यवतमाळ, अकोल्याचे दक्षिण भाग आणि अमरावतीच्या दक्षिण भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचे ढग विकसित झाले. या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी बरसत आहेत. यासोबतच जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरच्या आसपास आणि बुलडाण्याच्या उत्तर भागातही पावसाचे ढग दिसत आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग किनारपट्टीलाही पावसाचे ढग आहेत. इतर ठिकाणी ढगाळ हवामान असलं तरी विशेष पाऊस दिसत नाही. येत्या 24 तासाचा विचार केल्यास पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालन्याचा दक्षिण भाग, बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, परभणी आणि बीड या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरींची आवश्यकता आहे. मात्र हा पाऊस सर्व दूर नसेल, ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी जोरदार असू शकतो. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या किनारपट्टीच्या भागांमध्येही मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि बुलडाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास थोडाफार गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. जर स्थानिक ढग तयार झाले नाहीत तर या भागात मोठ्या पावसाचा अंदाज नाही. यानंतर देशातील खत टंचाईविषयी एक गंभीर बातमी. देशात खते मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्याच्या आणि एप्रिल ते जून या तिमाहीत रासायनिक खतांचा वापर 13% वाढल्याचा दावा केंद्र सरकारनं केलाय. मात्र प्रत्यक्षात या तिमाहीतील खतांच्या मागणीच्या तुलनेत वापर 18% कमी झाल्याचं वास्तव समोर आलंय. देशातील खतांचं कमी झालेलं उत्पादन आणि घटलेली आयात यामुळे ऐन पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांना खत टंचाईचा सामना करावा लागतोय. सरकारनं मात्र गेल्या वर्षीच्या कमी वापराच्या आकडेवारीशी तुलना करण्याची चलाखी दाखवत खत वापर वाढल्याचा दावा केलाय.
यावर्षी एप्रिल ते जून या तिमाहीत खतांची मागणी 146 लाख टन होती, तर केवळ 121 लाख टन झाला आहे. देशातील बहुतांश राज्यांमध्ये शेतकरी खतांची टंचाई असल्याच्या तक्रारी करतायत. सरकारनं खतांचं व्यवस्थित नियोजन केल्यास ही टंचाईची परिस्थिती चिघळणार नाही, असं जाणकारांचं म्हणणं आहे. याच तिमाहीत एमओपीची आयात तब्बल 81%, डीएपीची आयात 10% आणि युरियाची आयात 13% घटली आहे. देशात खतांची टंचाई लक्षात घेऊन सरकारनं अनुदानित खतांच्या दैनंदिन विक्रीवर मर्यादा आणली असून एका शेतकऱ्याला एका महिन्यात जास्तीत जास्त 50 बॅगा खरेदी करता येतील, असं रसायन आणि खते राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी संसदेत सांगितलंय. विशेष म्हणजे देशात डीएपीचा वापर जवळपास 17% कमी झाल्याचं सरकारच्याच आकडेवारीवरून दिसतंय. तर खत टंचाईच्या सर्वाधिक तक्रारी डीएपीच्याच होत्या. आता पाहूया काही प्रमुख पिकांचा बाजारभाव. आले दरात सुधारणा. आल्याच्या दरातील घसरणीमुळे चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळतोय. मागील 8 ते 10 दिवसांपासून दरात सुधारणा होत असून भावात 100 ते 300 रुपयांची वाढ आहे. सध्या आल्याला प्रति क्विंटल 2500 ते 3500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे आले काढता येत नसल्यानं तुटवडा निर्माण झाल्यानं दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगतायत. हळद बाजार स्थिर. सणांमुळे हळदीला काहीशी मागणी वाढली असली तरी बाजारातील आवकही वाढल्यानं हळदीचे दर स्थिर आहेत. हळदीला सरासरी प्रति क्विंटल 10,000 ते 12,000 रुपये दर मिळत आहे. पुढील काळात सणांमुळे मागणी वाढल्यास दरातही वाढ दिसून येईल असा अंदाज आहे. हिरवी मिरची टिकून. बाजारात हिरव्या मिरचीची आवक कमी असल्यानं दर चांगले टिकून आहेत. सध्या हिरव्या मिरचीला राज्यातील बाजारात सरासरी 3500 ते 4000 रुपयांचा दर मिळतोय. मुंबई बाजारात मिरचीला जास्त दर असून तिथं सरासरी 5000 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. गावात आवक कमीच राहण्याची शक्यता असल्यानं दरही टिकून राहू शकतात. केळीला उठाव. श्रावण महिन्यामुळे केळीला चांगला उठाव मिळत आहे. मात्र दर्जेदार केळीचा पुरवठा कमी असल्यानं आणि वाढलेल्या मागणीच्या तुलनेत दर अपेक्षेप्रमाणे वाढले नाहीत असं शेतकरी सांगतायत. सध्या केळीला सरासरी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. पुढील काळात श्रावण आणि गणपतीमुळे केळीला उठाव राहण्याची शक्यता आहे. सीताफळाला चांगला भाव. राज्यातील बाजारांमध्ये सीताफळाची आवक सुरू झाली आहे. सध्या आवक कमी असल्यानं आणि ग्राहकांची पसंती मिळत असल्यानं दर चांगले आहेत. सीताफळाला प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 4500 रुपयांचा दर मिळतोय. मुंबई बाजारात सीताफळ सरासरी 7000 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. पुढील काळात आवक सुधारल्यास दरावर दबाव येऊ शकतो. आणि आता सविस्तर बातमी महिलांना मिळालेल्या रक्षाबंधनाच्या भेटीबद्दल. केंद्र शासनानं देशभरातील करोडो महिलांना लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला एक मोठी खुशखबर दिली आहे. 8 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या लाभार्थ्यांना एक मोठी भेट देण्यात आली आहे. या बैठकीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरता 12,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील 10 कोटी 33 लाख महिला लाभार्थ्यांना आणि राज्यातील साधारणपणे 52 लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांना आता अनुदानाचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत सरकार प्रत्येक 14.2 किलो वजनाच्या सिलेंडरवर वर्षाला 12 रिफिलपर्यंत 300 रुपये अनुदान देतं. उज्ज्वला 2च्या नियमानुसार सर्व लाभार्थ्यांना पहिले रिफिल आणि शेगडी अर्थात स्टोव्ह देखील मोफत दिली जाते. या निर्णयामुळे महिलांना महागाईपासून मोठा दिलासा मिळणार आहे. याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील महिला लाभार्थ्यांना, ज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा समावेश आहे, 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याबाबतही विचार सुरू आहेत. या संदर्भातील अधिकृत निर्णय लवकरच अपेक्षित आहे. एकंदरीतच रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर ही एक महत्त्वाची भेट महिला लाभार्थ्यांना देण्यात आली आहे. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.